नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शाळा बंद आंदोलनास शिक्षक भारतीचा जाहीर पाठिंबा याबद्दल संपूर्ण सविस्तर असा पत्र जो आलेला आहे तो पत्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन शिक्षक भारतीचा जाहीर पाठिंबा याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर पत्र आहे, पाहू शकता. शिक्षक भारती शिक्षकांच्या शिक्षणाच्या हक्कासाठी आणि शिक्षकांच्या सन्मानासाठी दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस. बघा, जास्तीत जास्त आपल्या या संघटनेच्या माध्यमातून म्हणजेच एकूण शिक्षक भारतीचा हा जाहीर पाठिंबा आहे. जास्तीत जास्त सर्व शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. प्रति माननीय श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री दादाजी भुसे. विषय आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शाळा बंद आंदोलनास शिक्षक भरतीचा भारतीचा जाहीर पाठिंबा. बघा अपडेट काय सांगतो या पत्राच्या माध्यमातून. महोदय, टी ई टी सक्ती, अन्यायकारक संच मान्यता धोरण, अशैक्षणिक कामे व इतर प्रलंबित प्रश्नांबाबत शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना समन्वय समितीने दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा बंद आंदोलन करण्याचा निर्धार या ठिकाणी व्यक्त केला आहे. शिक्षक भारती संघटना शाळा बंद आंदोलन व महामोर्चाला पाठिंबा जाहीर करत आहे. शिक्षक भारती संघटनेच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील सर्व विभागीय अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पदाधिकारी व शिक्षक सदस्यांनी शाळा बंद आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. महोदय, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेऊन शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय द्यावी ही या ठिकाणी विनंती आहे. बघा, या आंदोलनातील नेमकं मागण्या काय आहेत. पहिला आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी संदर्भात दिलेल्या संदर्भात निर्णयाबाबत सकारात्मक विचार करून दोन हजार तेरा पूर्वी कार्यरत सर्व शिक्षकांना दिलासा देण्याबाबत निर्णय घ्यावा. दुसरा आहे, दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा या संच मान्यतेचा अन्यायकारक जी आर रद्द करावा. प्रत्येक विषयाला स्वतंत्र शिक्षक द्यावा. तिसरा आंदोलनातील मागणी आहे, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सर्वांना सरसकट लागू करावी. चौथं आहे, एन ई पी दोन हजार वीस रद्द करा. पाचवं आहे, सावित्रीबाई फुले फतिमा शेख कॅशलेस कुटुंब आरोग्य योजना हे तातडीने या ठिकाणी सुरू करावी. सहावं आहे, संस्थांना वेतनेतर अनुदान सुरू करा.
सातवं मागणी आहे, वरिष्ठ व निवड श्रेणीच्या अटी रद्द करून शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दहा वीस तीस म्हणजे दहा वीस वीस तीस आश्वासित प्रगती योजना सर्वांना या ठिकाणी लागू करावी. आठवा महत्त्वाची प्रमुख मागणी आहे, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे शिक्षकांनाही पंधरा दिवस किरकोळ रजा देण्यात याव्यात, वाढीव म्हणजे तीन दिवस. त्यानंतर सर्वात शेवटचा आंदोलनातील मागणी आहे, नववा महत्त्वाचा मागणी काय आहे बघा, महिला शिक्षक व कर्मचारी यांना बिहार राज्यांप्रमाणे प्रत्येक मासिक पाळीसाठी दोन दिवसांची रजा द्यावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या शिक्षणाच्या हक्कासाठी आणि शिक्षकांच्या सन्मानासाठी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा बंद आंदोलनास शिक्षक भारतीचा जाहीर पाठिंबा मिळालेला आहे. राज्यव्यापी शाळा बंद आंदोलनामध्ये सर्वांनी या ठिकाणी सहभाग होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अर्थातच या आंदोलनातील ज्या प्रमुख नऊ मागण्या आहेत या नऊ मागण्यांवरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.